Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देते. प्रभू महान आहे प्रियानो, त्याची दया सनातन आहे. तो आम्हाला कधी सोडणार न सोडणार असा परमेश्वर. आजच्या अध्यायामध्ये आपण पाहूयात. आजचा विषय आपण जर पाहिलं तर आंधळा बार्तीमय. मार्क याचा 10वा अध्याय आणि 46 ते 52 वचनामध्ये जर आम्ही पाहिलं की कशा पद्धतीने आंधळ्या बार्तीमयाला येशूने दृष्टीदान दिलं. त्या ठिकाणी हा अध्याय वाचलं तर त्या ठिकाणी मला तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवते. नंतर ते यरीहोस आले. मग तो, त्याचे शिष्य व मोठा लोकसमुदाय यरीहो सोडून जात असता तिमयाचा मुलगा बार्तीमय हा आंधळा भिकारी वाटेवर बसला होता. तेव्हा नासरेथकर येशू आहे हे ऐकून तो मोठमोठ्याने ओरडू म्हणू लागला, अहो दावीद पुत्र येशू, माझ्यावर दया करा. तेव्हा त्याने गप्प राहावे म्हणून अनेकांनी त्याला धमकावले, पण तो अधिकच ओरडू लागला, अहो दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. तेव्हा येशू थांबून म्हणाला, त्याला बोलवा. मग ते त्या आंधळ्याला बोलावून म्हणाले, धीर धर, उठ, तो तुला बोलावीत आहे. तेव्हा तो आपले वस्त्र टाकून उठला व येशूकडे आला. येशू त्याला म्हणाला, मी तुझ्यासाठी काय करावे अशी तुझी इच्छा आहे? आंधळा त्याला म्हणाला, गुरुजी, मला दृष्टी प्राप्त व्हावी. येशू त्याला म्हणाला, जा, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले. तेव्हा लागलीच त्याला दृष्टी आली आणि तो वाटेने येशूच्या मागे चालू लागला. प्रियानो, ह्या पूर्ण अध्यायामध्ये, या वचनामध्ये जर आम्ही पाहिलं तर आंधळा बार्तीमय हा एक भिकारी होता. त्याच्या जीवनात खूप काही समस्या होत्या. पण फक्त तो आंधळाच नव्हता तर तो भिकारी होता. आणि तो कुठं बसलेला होता? रस्त्यावर बसलेला होता प्रियानो. म्हणजे त्याच्या जीवनामध्ये त्याला कुठलीच आशा नव्हती. त्याच्या जीवनामध्ये समस्या होत्या, त्याच्या जीवनामध्ये अडचणी होती प्रियानो. तो भिकारी होता, त्याला दृष्टी नव्हती, त्याला कुणी सांभाळणारा नव्हतं, तो असहाय्य होता प्रियानो. आणि त्याच्या पुढे जाऊन जर त्या वचनामध्ये 47 वचनामध्ये जर पाहिलं की तो भिकारी असताना प्रियानो मला सांगू द्या, तेव्हा हा नासरेथकर येशू आहे. त्या वाटेने, ज्या वाटेने तो बसलेला होता त्या वाटेने येशू जात होता. आणि सगळ्यात महत्त्वाची त्या आंधळ्या बार्तीमयाच्या जीवनामध्ये एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळतं की येशू आहे हे ऐकून त्यांनी ऐकलं. म्हणजे तिथं मला असं वाटतं की ज्यावेळेस या वचनाकडे आपण लक्ष देतो, ज्यावेळेस येशू त्या ठिकाणी चालत होता, लोक येशूच्या नावाचा जयघोष करत असतील, येशूच्या नावाचा जय जयकार करत असतील, आणि हे त्या आंधळ्या बार्तीमयाने काय केलेलं आहे? ऐकलेलं आहे प्रियानो. आम्हाला आमच्या जीवनामध्ये तुम्हाला सांगू द्या आम्ही कोणत्या गोष्टी ऐकतो आणि कोणत्या गोष्टींवर विश्वास ठेवतो हे खूप महत्त्वाचं आहे. त्या आंधळ्या बार्तीमयाने तो येशूचा जय जयकार कदाचित ऐकला, लोक त्याचा जय जयकार करत आहे आणि त्यांनी हे पण ऐकलं असेल की येशूने केलेले चमत्कार ऐकले असेल, येशूने कशा पद्धतीने त्या मृत लाजराला बरं केलं, माहीत नाही कोणकोणत्या गोष्टी त्यांनी ऐकल्या असतील, कसं त्यांनी 5000 लोकांना जेवण दिलं, कशा पद्धतीने त्या येशूने अद्भुत चमत्कार केलेले आहेत, म्हणजे अनेक गोष्टी मे बी त्यांनी ऐकलेल्या आहेत प्रियानो. आणि मला सांगू द्या, त्यामुळे कदाचित त्याच्या जीवनामध्ये विश्वास उत्पन्न झाला. प्रियानो, मला सांगू द्या, हे त्यांनी ऐकलं होतं की येशू चमत्कार करतो, येशू अद्भुत कार्य करतो, येशू अनेकांना जीवन दिलेले, येशूने अनेकांना दृष्टी दिली, येशूने अनेक आजारांना बरं केलेले, हे त्यांनी ऐकलं होतं प्रियानो. आणि म्हणूनच सांगू द्या, ज्यावेळेस येशू त्या वाटेने जात होता, ज्यावेळेस येशूचा जय जयकार चाललेला होता, त्यामुळं प्रियानो मला सांगू द्या, त्याचा विश्वास असून वाढला आणि त्याला त्याच्या मनामध्ये विश्वास निर्माण झाला की आज माझ्या जीवनामध्ये सुद्धा चमत्कार होऊ शकतो. तो विश्वास त्याच्या मनामध्ये जागृत झाला. हे केव्हा? जेव्हा त्यांनी येशूविषयीच्या गोष्टी ऐकल्या होत्या. प्रियानो, मला सांगू द्या, आम्ही कोणत्या गोष्टी ऐकतो, आज जीवन जगत असताना कोणत्या गोष्टींकडे आम्ही लक्ष देतो ते खूप महत्त्वाचं आहे. आम्ही जे ऐकतो, आम्ही ज्या गोष्टींवर विश्वास ठेवतो ते आमच्या जीवनाच्या उन्नतीसाठी आहे का? ज्या गोष्टी आम्ही ऐकतो त्या आमच्या जीवनाला पुढे घेऊन जाणाऱ्या आहेत का? त्या आमच्या जीवनाला मार्गदर्शन करणाऱ्या आहेत का? हे खूप महत्त्वाचं आहे. त्या आंधळ्या बार्तीमयाने येशूविषयी ऐकलं आणि ऐकल्यानंतर तो ऐकून फक्त शांत बसला नाही प्रियानो. आणि ज्यावेळेस त्याला समजलं की ह्या वाटेने येशू जात आहे, तर तिथं खूप सुंदर वचन त्या ठिकाणी प्रियानो, तो ओरडू लागला मोठमोठ्याने. तिथे शब्द दिले, हे दाविदाच्या पुत्रा, माझ्यावर दया करा. तो दयेसाठी तो ओरडते, तो आवाज करत आहे प्रियानो. मला सांगू द्या, येशूविषयी ऐकून, येशूच्या गोष्टी ऐकून तो शांत बसला असता तर त्याच्या जीवनात चमत्कार घडला नसता. या ठिकाणी त्यांनी काय केलं, येशूविषयी ऐकलं, येशूवर विश्वास ठेवला आणि तो ओरडू लागला प्रियानो. त्याला हे माहिती होतं येशू दया करणार आहे, हे दाविदाचा पुत्रा, तू माझ्यावर दया करा. या ठिकाणी तो कंटिन्यू ओरडत होता प्रियानो. त्याचे जे इतर लोक होते, तिथे जे जमलेले शिष्य होते, ते त्याला दटावत होते, कदाचित त्याला शांत बस म्हणत होते, परंतु तो शांत बसला नाही प्रियानो. तो कंटिन्यू ओरडत होता प्रियानो. तो निराश झाला नाही की लोक मला शांत बसवत आहेत, तो निराश झाला नाही की लोक मला शांत बसायला सांगत आहेत, तर तो निराश झाला नाही की लोक मला त्या आशीर्वादापर्यंत पोचू देत नाहीत. प्रियानो, मला सांगू द्या, जीवनामध्ये ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी झटत आहात, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहात, तुम्हाला लोक शांत बसवतील, तुम्हाला शांत बसवणारी लोक तुमच्या जीवनात येतील, तुमच्या विश्वासाला कमी करणारी लोक तुमच्या जीवनात येतील, तुमच्या जीवनामध्ये निराशा निर्माण करणारी लोक तुमच्या जीवनात येतील. परंतु मला सांगू द्या, त्याच्याही पुढे जाऊन तुमची कृती काय आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्या ठिकाणी जरी ते लोक ते शिष्य त्याला शांत बसवत होते, त्याला दटावत होते. प्रियानो, मला सांगू द्या, तो शांत बसत नव्हता प्रियानो, तो आणखीनच मोठ्याने ओरडत होता. आणि तिथे पुढे मला सांगू द्या, खूप सुंदर वचन आहे. या ठिकाणी त्या बार्तीमयाचा आवाज येशूच्या कानावर गेला प्रियानो. तो बार्तीमयाचा शब्द, तो बार्तीमयाच्या कळकळीची आवाज तो येशूने ऐकला. आणि तिथं एक गोष्ट पाहायला मिळते, तेव्हा येशू थांबून म्हणाला. प्रियानो, मला सांगू द्या, येशू तिथे थांबला. किती गर्दी होती, किती लोक त्या ठिकाणी होते प्रियानो, मला सांगू द्या, त्या स्थितीमध्ये तो तिथं थांबला. येशू तिथं थांबला. आणि ज्यावेळेस येशू तिथं थांबला, येशू थांबून त्याला काय म्हणाला की त्याला बोलवा. आणि मग त्या ठिकाणी मग ते जे लोक त्याला शांत बसवत होते तेच लोक त्या आंधळ्या बार्तीमयाला येशूकडे घेऊन आले. प्रियानो, मला सांगू द्या, ज्यावेळेस येशूची वेळ येते, ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये येशूची एंट्री होते, ज्यावेळेस येशू आमच्यासाठी थांबतो प्रियानो, गोष्टी बदलतात. या ठिकाणी मला सांगू द्या, तेच लोक त्याला येशूकडे घेऊन आले आणि ते त्याला म्हणायला लागले की धीर धर. हालेलुया. मला सांगू द्या प्रियानो, जे लोक त्याला शांत बसवत होते, त्याला येशूकडे जाऊ देत नव्हते, तेच लोक त्याला आता म्हणतायत की धीर धर, तो तुला बोलावीत आहे. हालेलुया. प्रियानो, मला सांगू द्या, किती काळापासून तुम्ही आवाज देत आहे किंवा किती काळापासून तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहे मला माहीत नाही, परंतु आज देवाचा आत्मा सांगत आहे, जो काही काळ तुम्ही आज ओरडत आहेत, कदाचित देवाकडे आरोळी मारत आहेत, कदाचित तुमची प्रार्थना ऐकली गेलेली नाही, तुम्ही थकलेले आहेत, परंतु मला सांगू द्या, आज येशू थांबलेला आहे. तुमची ती आरोळी ऐकून आज येशू थांबलेला आहे. आणि त्या ठिकाणी जसं शिष्य ते लोक त्याला म्हणाले की तो तुला बोलावत आहे, आणि तो येशू आज तुम्हाला बोलावत आहे. अशी कुठली समस्या घेऊन तुम्ही कित्येक काळापासून चालत आहात प्रियानो, अशी कुठली समस्या घेऊन अनेक दिवसांपासून तुम्ही बसलेले आहेत प्रियानो, मला सांगू द्या, आज तो येशू तुम्हाला बोलावत आहे. येशू त्या ठिकाणी त्या आंधळ्या बार्तीमाला येशूने बोलवलं आणि मला सांगू द्या, फक्त बोलवलंच नाही तर येशू त्या ठिकाणी त्या व्यक्तीसोबत बोलत आहे प्रियानो. Hallelujah, praise Lord. तो आंधळा आहे, तो भिकारी आहे प्रियानो, ज्याच्याकडे कुणाचं लक्ष नव्हतं प्रियानो, त्याच्याकडे पाहावं असं त्याचं काही जीवन स्टाईल नव्हती प्रियानो, परंतु मला सांगू दे, येशू थांबला, येशू थांबला आणि तो त्याला बोलावत आहे. आणि पुढे जाऊन तुम्हाला पाहायला मिळतं, तेव्हा त्या ठिकाणी येशू तो कसा उठला तिथं पण खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस त्याला बोलावत होते 50व्या वचनामध्ये, तेव्हा तो आपले वस्त्र टाकून उठला आणि येशूकडे आला. Praise Lord. मला सांगू द्या, ज्यावेळेस संधी येते प्रियानो, आम्हाला धावण्याची गरज आहे प्रियानो. मला सांगू द्या, तो व्यक्ती काय केलं, त्यांनी त्याचे वस्त्र टाकले.
हालेलुया. कोणते वस्त्र मला सांगू द्या, जे निराशेचे वस्त्र असतील, जे अविश्वासाचे असतील. कदाचित आम्ही आमच्या जीवनामध्ये त्रासलेलो असेल, कदाचित आमच्या जीवनामध्ये आम्ही हताश झालेलो असेल. आज ते वस्त्र आम्हाला टाकण्याची गरज आहे आणि येशूकडे येण्याची गरज आहे प्रियानो. आणि ज्यावेळेस आम्ही त्या गोष्टी टाकतो आणि येशूकडे येतो, आमच्या जीवनामध्ये आमचा प्रभू चमत्कार करतो प्रियानो. त्या ठिकाणी मला सांगू द्या, तो धावत त्याचे सगळे वस्त्र टाकले. हालेलुया. आज कोणते वस्त्र प्रभू तुम्हाला सांगत आहे प्रियानो? आज कोणते वस्त्र घेऊन तुम्ही बसलेला आहात प्रियानो? मला सांगू द्या, तुम्ही हारलेला आहात का? तुम्हाला वाटत आहे की काही आशा नाही आहे, तुम्हाला असं वाटत आहे की गोष्टी संपलेल्या आहेत, परंतु मला सांगू द्या प्रियानो, आज ते वस्त्र टाकण्याची गरज आहे. ते निराशेचे, ते हताश झालेले ते वस्त्र टाकून आम्हाला येशूकडे येण्याची गरज आहे. आणि ज्यावेळेस आम्ही येशूकडे येतो प्रियानो, प्रभू आज चमत्कार करतो. पुढच्या वचनामध्ये येशू त्याच्याशी बोलत आहे प्रियानो. हालेलुया. येशू त्याला म्हणाला, मी तुझ्यासाठी काय करावे अशी तुझी इच्छा आहे. Hallelujah. Praise Lord. ज्यावेळेस आम्ही सगळ्या गोष्टी टाकून, आमची निराशा झटकून, आमचा अविश्वास झटकून, आमचा कंटाळा, आमच्या कुठल्या गोष्टी मला माहीत नाही प्रियानो, आज कुठली गोष्ट तुम्ही धरून बसलेला आहेत, कुठल्या गोष्टी तुम्ही खूप काळापासून पकडून बसलेले, आज तो प्रभू ती गोष्ट टाकण्यासाठी सांगत आहे. ती टाकून येशूकडे येण्याची गरज आहे. आणि येशू त्याला म्हणाला, तुला बरे होण्याची इच्छा आहे का? हालेलुया. प्रियानो, मला सांगू द्या, तिथं प्रभू त्या ठिकाणी त्याला प्रश्न करत आहे की मी तुझ्यासाठी काय करावे? हालेलुया. काय अद्भुत प्रश्न आहे. तो राजांचा राजा, तो प्रभूंचा प्रभू त्या आंधळ्या बार्तीमेला, त्या भिकाऱ्याला प्रश्न विचारत की मी तुझ्यासाठी काय करावं? हालेलुया. प्रियानो, मला सांगू द्या, ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये येशू येतो, ज्यावेळेस येशूची एंट्री होते प्रियानो, गोष्टी बदलतात. तो राजांचा राजा, तो प्रभूंचा प्रभू आज आमच्यासाठी थांबलेला आहे. तो आज प्रभू आज आम्हालाही विचारते की माझ्या मुला, माझ्या मुली, मी तुझ्यासाठी काय करावं अशी तुझी इच्छा आहे. प्रियानो, मला सांगू द्या, त्या ठिकाणी आंधळा त्याला म्हणाला, गुरुजी, मला दृष्टी प्राप्त व्हावी. हालेलुया. जी त्याची गरज होती प्रियानो, ती गरज त्याने आपल्या येशूला सांगितलं. त्या ठिकाणी मला सांगू द्या, आज येशूने त्या ठिकाणी काय केलं? येशू त्याला म्हणाला, जा, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले. त्या क्षणी प्रियानो, मला सांगू द्या, येशूने त्याला बरं केलं. जी त्याची गरज होती, त्याचे डोळे प्रियानो, मला सांगू द्या, त्याच्यानंतर त्याचं जीवन बदललं असेल. तो त्या ठिकाणी पुन्हा त्या वाटेवर बसला नसेल, तो भिकारीच्या अवस्थेत बसला नसेल. प्रियानो, मला सांगू द्या, आज प्रभू आज आम्हाला बोलावत आहे. आज प्रभू आम्हाला प्रश्न करत आहे की माझ्या मुला, माझ्या मुली, तुझी काय इच्छा आहे मी तुझ्यासाठी करावं? आज आमचे प्रश्न, आज आमच्या समस्या, आज आमच्या निराशा, ज्या कित्येक काळापासून आम्ही प्रभूला आवाज देत असेल, कदाचित आम्ही कित्येक काळापासून त्या गोष्टी घेऊन चालत आहोत प्रियानो, मला माहीत नाही, परंतु आज तो प्रभू तुम्हाला विचारत आहे की माझ्या मुला, आम्ही तुझ्यासाठी काय करू?
माझ्या मुली, तुझ्यासाठी मी काय करावं अशी तुझी इच्छा आहे. प्रियानो, आज त्या प्रभूकडे येऊया. तो प्रभू थांबलेला आहे आमच्यासाठी. येशू तिथे थांबला त्या गर्दीमध्ये. प्रियानो, सगळ्या लोकांना माहीत नाही तिथं कशा गोष्टी झाल्या असतील. तो राजांचा राजा, तो प्रभूंचा प्रभू त्या आंधळ्या बार्तीमयसाठी थांबला प्रियानो. हालेलुया. प्रियानो, मला सांगू द्या, फक्त एक गोष्ट होती प्रियानो, त्या आंधळ्या बार्तीमयचा विश्वास होता. तो विश्वासाने हाक मारत होता. तो परिस्थितीकडे बघत नव्हता की लोक मला रागावत आहे, मला शांत बसवत आहे. तो कंटिन्यू गोष्टी करत होता. आज आम्हाला पुन्हा एकदा त्या गोष्टीकडे करायचे आहे. ज्या गोष्टी तुम्ही थांबवल्या आहेत प्रियानो, कदाचित निराश होऊन, कदाचित हताश होऊन काही गोष्टी तुम्ही थांबवल्या आहेत, आज नव्याने त्या गोष्टी करूयात. नव्याने त्या गोष्टी करण्याची आपण तयारी ठेवूयात. तो प्रभू आमच्यासाठी तयार आहे. तो प्रभू आमच्यासाठी गोष्टी करण्यासाठी तयार आहे प्रियानो. ज्यावेळेस आम्ही त्या विश्वासाने प्रभूकडे येऊ, ज्यावेळेस त्या प्रभूला हाक मारू प्रियानो, तो प्रभू आमच्यासाठी उपलब्ध आहे प्रियानो. आज तो प्रभू आम्हालाही विचारत आहे, मी तुझ्यासाठी काय करावं? प्रियानो, मला सांगू द्या, तो प्रभू दयेने करुणेने भरलेला परमेश्वर आम्हाला आहे त्या परिस्थितीमध्ये काय खूप काळ राहू देणार नाही प्रियानो. कदाचित आम्हाला वाटत असेल गोष्टी संपलेल्या आहेत, वेळ गेलेली आहे, परंतु मला सांगू द्या, ज्यावेळेस प्रभू येतो त्यावेळेस जिथं गोष्टी संपल्या, जिथं आशा नाही, तिथे गोष्टी कार्य करतो प्रियानो. म्हणून या वचनातून आपण उत्तेजन घेऊया आणि स्वतःला प्रेरित करूया. आपल्या गोष्टींची नवीन सुरुवात करू, विश्वासाने प्रेरित होऊया. आम्ही जे काही गोष्टी घेऊन बसलेले आहे खूप काळापासून, त्या गोष्टी टाकूयात, सोडून देऊया आणि स्वतःच्या जीवनाची पुनर्बांधणी करूयात प्रियानो. Praise the Lord. आपण प्रार्थना करू. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद, तुझी स्तुती करतो, तुझी खास स्तुती करतो. होय माझ्या बापा, आंधळ्या बार्तीमयच्या जीवनामध्ये जे ते अद्भुत कार्य तू केलंस माझ्या बापा, होय प्रभू, तू तिथं थांबला माझ्या बापा, तू त्याला बोलावलंस माझ्या बापा, तू त्याला प्रश्न केलास की तुला तुझ्यासाठी मी काय करावं. हे किती अद्भुत गोष्ट आहे प्रियानो. तुझ्या प्रभू, मी तुझ्या दयेबद्दल तुझी उपकार स्तुती करते. आम्हालाही तुझी कृपा दे परमेश्वर. आमच्या प्रत्येक भागामध्ये आम्हाला तू तयार कर. ज्या कुठल्या भागामध्ये आम्ही कमी आहोत त्या भागात तू आम्हाला तयार कर. तुझी कृपा दे बापा. हे वचन प्रभू व ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये कार्य करणारा असू दे. ते निराशा, ज्या गोष्टी त्यांना थांबून ठेवलेल्या आहेत प्रभू, ज्या गोष्टीमुळे ते हताश झालेले आहेत, त्या गोष्टीमध्ये विशेष त्यांना तुझी कृपा दे आणि नव्याने त्यांची पुनर्बांधणी कर माझ्या बापा. तुला धन्यवाद देते पिता, तुझी स्तुती करते, येशूच्या नावात प्रार्थना करते म्हणून तू ऐक. आमेन. Praise the Lord. आपल्या स्वतःला तयार करूया, विश्वासामध्ये पुन्हा एकदा तयार होऊयात प्रियानो. ज्या कुठल्या विनंती तुम्ही प्रभूकडे करत आहे मला सांगू द्या, तो प्रभू आज तुमची इच्छा, तुमची योजना जाणतो आणि तो प्रभू थांबून तुम्हाला प्रश्न करणार आहे. हालेलुया. विश्वासाने स्वतःची पुनर्बांधणी करू आणि नव्याने गोष्टींची सुरुवात करूया प्रियानो. Praise the Lord. कारण ते प्रभूचं प्रेम तुमच्यावर आहे. हालेलुया.